सर्वांना जय एकविरा. आज आपण बनवणार काजू शाही मसाला. तर इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो आणि इथे दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर टोप गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यात एक ग्लास पाणी घातलं. त्यानंतर त्यात मी कांदा टाकलाय, पाण्यातच कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात मी टाकलेलं दोन टोमॅटो आणि मिरचीसुद्धा पाण्यातच शिजवून घ्यायचं आहे मस्त. त्यात टाकलेलं मी काजूचे तुकडे चांगले शिजवून घ्यायचं आहे पाण्यातच, मस्त उकळून घ्यायचे सर्व वस्तू. बघू शकता इथे कांदा, टोमॅटो आणि मिरची मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे, चांगली शिजवून घेतलेली आहे. तरी अजून थोडं शिजवून झालेलं आहे मस्त, बघू शकता एकदम. तर ते शेगडी करतोय बंद आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. ते कांदा टोमॅटो थंड होते तेवरपर्यंत इथे मी काजू साफ करून घेते आहे. दुपारीच मी कापून गरम पाण्यात टाकून ठेवलेले. तर इथे मस्त साला आता वरती आलेले आहेत, तर आपण आता काढून घेतोय. काजू साफ होईपर्यंत कांद्याचं जे वाटण आता आपण करणार आहोत ग्रेव्हीसाठी ते थंड होईल तेवढपर्यंत. ते इथे मी आता हे काजू साफ करून, ओल्या काजूची भाजी कशीही बनवाल खूप छान लागते, पण काजू शाही मसाला बनवला खूपच छान लागतो, तर नक्की ट्राय करा. ओल्या काजूची पण आणि मार्केटल्या काजूची पण तुम्ही बनवली तरी चालेल. तर इथे आता मी ग्रेव्ही बनवायला घेते. सर्व आता थंड झालेलं आहे, जे आपण शिजवून ठेवलेलं कांदा टोमॅटो, तर त्याची आता आपण पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट झाल्याच्या नंतर तो बघू शकता पेस्ट किती छान झालेली आहे, मस्त किती मस्त पेस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कलर पण खूप छान आलेला आहे. तिथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यात टाकलं मी जिरा, त्यानंतर त्यात मी टाकलं अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, चांगली शिजवून घेतली मस्त. अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे छान. शेगडी आता करणार आहोत आपण एकदम स्लो. त्यात आता आपण मसाले घालणार आहोत. इथे मी टाकला गरम मसाला, थोडीशी हळद, अर्धा चम्मच हळद. त्यानंतर इथे मी टाकला आहे घरचा मसाला अडीच चम्मच. तर मसाला आता आपल्याला चांगला तेलात शिजवून घ्यायचा आहे. शेगडी फास्ट करून आपण मसाला शिजवून घेतोय. बघू शकता मसाल्याला उकळी आलेली आहे इथे. अशा प्रकारे मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मसाला चांगला शिजला की भाजीसुद्धा खूप छान होते, मसाल्याचा वास येत नाही. त्यात आपण ग्रेव्ही बनवलेली, ती पेस्ट बनवलेली ती आता आपण यात टाकून देतोय.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आरामात करा, कारण की ही पेस्ट्री उडते अंगावर, उकली येते तसे अंगावर उडलं जातं, तर आरामात तुम्ही करून घ्या. तर अशा प्रकारे आता आपण चांगलं शिजवून घेतोय मस्त. बघू शकता इथे ग्रेव्ही खाली लागते. तर आता आपण मिक्सरमध्ये थोडं मिश्रण लागलेलं होतं तर ते आपण धुवून घेतोय. भांडं पाणी त्यात घालून घेतोय थोडं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकली येण्यासाठी ठेवायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता मस्त ग्रेव्ही जाडजूड झालेली आहे. आता उकली आलेली आहे, बघू शकता. तर त्यात आपण घालतोय चवीनुसार मीठ. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साईडनं तेल सुटलायला चालू झालेलं आहे. तर आता आपण यात टाकतोय काजू. परत चांगला मिक्स करून घेतोय. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर आपण आता गॅस स्लो कर शेगडी स्लो करून झाकण देऊन शिजवून घेतोय. बघू शकता इथे तेल तुम्हाला दिसत असेल साईडला भाजीने पूर्ण तेल सोडलेलं आहे. तर आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता उकली आल्यावर कसे उडते भाजी ग्रेव्ही. तर सांभाळून करा. परत झाकण देऊन परत आपण वाफ वाढली. इथे पूर्ण भाजीने तेल सोडलेलं आहे, एकदमच पूर्ण भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण यात अजून थोड्या गोष्टी आहेत त्या ॲड करणार आहोत. चांगलं शिजवून घेणार झालेली आहे. तर आता यात मी टाकते फ्रेश क्रीम. मिक्स करून घेते चांगली. ह्याच्या फ्रेश क्रीम टाकल्याने कलर आणि टेस्ट एकदमच चेंज होणार आहे. बघू शकता इथे कलर तर एकदमच चेंज झालेला आहे. जर तुम्हाला फ्रेश क्रीम नसेल टाकायची तर तुम्ही इथे दुधावरची सरू देखील टाकू शकता. त्यानंतर इथे मी घेतली कस्तुरी मेथी, हातावर घासून टाकलेली आहे. चांगलं मिक्स करून घेते. परत शेगडी स्लो करून आपण झाकण देऊन शिजवणार आहोत. मस्त चांगली शिजवून घ्यायची आहे.
ते बघू शकता तुम्ही, भाजी पूर्णपणे इथे रेडी झालेली आहे. खाण्यासाठी एकदमच भाजी रेडी झालेली आहे. एकदमच म्हणजे हॉटेलसारखी टेस्ट लागते या भाजीला. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात का. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.